नमस्कार, मी उमेश जगताप. मी मोऱ्या फिल्ममध्ये काम केलेलं आहे, बापू साहेब नावाचं कॅरेक्टर. आणि ही फिल्म सगळ्यांनी बघण्यासारखी झाली आहे. म्हणजे मी जवळपास 2 वर्ष या फिल्मशी संलग्न आहे आणि मी आत्ता ही दुसऱ्या वेळेस फिल्म बघितली. आत्ता पण असं कारण सध्याचं वास्तव त्यांनी दाखवलेलं आहे, एका कुटुंबाची, एका विशिष्ट जातीच्या माणसाची कहाणी आहे. मुद्दाम मी जास्त डिटेलमध्ये सांगत नाही, सगळ्यांनी बघा, आवर्जून बघा, कारण आताच्या वातावरणात म्हणत नाही, पण आतापर्यंत जी जात व्यवस्था आहे किंवा जी आपल्या मनातली जात जात नाही कुणाच्याच, तर त्याच्यासाठी हे एक ती जावी आणि माणसाला माणूस म्हणून वागवावं अशा टाईपची ही फिल्म आहे. आणि खूप सुंदररित्या राजकीय भाषा आहे, त्याचे कौटुंबिक भाषा आहे, सामाजिक भाषा आहे, तर अशी असलेली फिल्म आहे. मला करताना खूप मजा आली. एकतर मी जितू बरोबर आधी, जितेंद्र बर्डे याच्याबरोबर अगोदर मी बंदीशाळा नावाची फिल्म केली होती आणि आता ही त्याच्यावर दुसरी फिल्म आहे. म्हणजे तो तिकडे असोसिएट होता आणि आता हा इकडे डिरेक्टर आहे, लिहिलंय त्यानं आणि खूप सुंदर काम केलेलं आहे. सगळ्यांचीच कामं चांगली झाली आहेत, रिअलिस्टिक आहे फिल्म. तर सगळ्यांनी आवर्जून बघा. म्हणजे आपल्यातली जात जाण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, किंवा खरं तर ही जाती व्यवस्थेवर बोलणारी फिल्म आहे आणि तर ती आपल्यापासूनच सुरुवात करायला पाहिजे हे असं मला वाटतं. कुठल्याही जातीचा कुठलाही माणूस असला तरी त्याने जोपर्यंत आपली जात आपण सोडून देत नाही तोपर्यंत तुम्ही माणूस म्हणून जगू शकणार नाही. तर सगळ्यांनी आवर्जून ही फिल्म बघावी असं मी आवाहन करतो की येत्या 22 तारखेला, 22 मार्चला ही फिल्म रिलीज होते, तर सगळ्यांनी आवर्जून बघावं. Thank you. मी इथे एक मुंबईला फेस्टिवल होतं, त्या फेस्टिवलमध्ये आपली फिल्म झाली होती. तिकडे फिल्मला नंबर आला, जितूला बेस्ट ऍक्टरचा अवॉर्ड मिळाला. युपीमध्ये गेल्यानंतर त्याला अवॉर्ड मिळाले लखनौ फेस्टिवलला. तर इकडे तर खूप अप्रिशिएट केली लोकांनी, हिंदी भाषिक लोकांनी खूप अप्रिशिएट केली, मराठी लोकांनी केली. आपलीच लोक लंडनला गेले, तर मी तिकडे नव्हतो, पण मला तिथले काही रिव्ह्यूज मिळाले आणि खूप म्हणजे आता जसं जितून सांगितलं तसं एक 10 मिनिटं एक माणूस की ज्याला ही जाती व्यवस्था आणि अशा पद्धतीचं वागवलं जातं हे त्याला माहितच नव्हतं, तो माणूस 10 मिनिटं रडत होता आणि आपण आता यासाठी काय करू शकतो अशा पद्धतीचं त्यानं आवाहन केलं त्यावेळेस. तर खूप लोकांना भिडते हा त्यातला मेन मुद्दा आहे. म्हणजे त्याला लँग्वेजचं बॅरियर नाही आहे या फिल्मला. ह्या कुठल्याही भाषेत जरी कुठल्याही भाषिक लोकांनी बघितली तरी पण त्याला ती फिल्म मनाला लागेल आणि तो त्यातून काहीतरी समाजासाठी करण्यासाठी प्रयत्न करेल. त्यामुळे लंडनला झाले होते त्यावेळेचा प्रिव्ह्यू आणि त्यावेळेच्या गोष्टी खूपच सगळ्यांनी अप्रिशिएट केल्या होत्या.